नमस्कार. गुढीपाडव्याचा सण असतो आणि सर्वजण तयारी करून गुढी उभारण्यासाठी आलेले असतात. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, चला आज नव्या सुनबाईच्या हातून गुढी उभारली जाऊ दे. म्हणून प्रिया आणि अश्विन गुढी उभारण्यासाठी पुढे येतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, अगं पूर्णाजी, माझं आणि सायलीचं सुद्धा आताच नवीन लग्न झालं आहे, मग आम्हाला उभारू दे ना गुढी. तेव्हा सायली म्हणते, अहो आज तरी शांततेत पूजा होऊ दे ना. पूजा कोणाच्या हातून घडते यापेक्षा पूजा होते ना हे महत्त्वाचं आहे, तुम्ही जरा शांत बसा. तेव्हा अर्जुन आणि सायली काहीच बोलत नाही. मग प्रिया आणि अश्विन पुढे येऊन गुढी उभारण्यासाठी ते गुढीची काठी असते ती घेऊन अशी सरळ उभी करणार, तो गुढीला जो गडू लावलेला असतो तो गडू प्रियाच्या डोक्यात पडतो आणि प्रियाच्या डोक्याला लागतं जोरात आणि ती गुढी सोडून देते. आता पटकन जाऊन सायली तो गडू पकडते आणि अर्जुन जाऊन पटकन ती गुढी पकडतो. अश्विन सुद्धा गुढी सोडून देतो आणि प्रियाच्या इथे येतो. आता प्रिया जोरजोरात रडत असते, मला जोरात लागलं, दुखतंय दुखतंय. आता अश्विन ते तिथे डोक्याला लागलेला मार चेपत असतो. आणि आता शेवटी अर्जुन आणि सायलीच्या हातूनच ही गुढी उभी राहते. जे देवाच्या मनात असतं तेच नेमकं होतं, बाकी ते किती कोणी काही केलं तरी देवाच्या पुढे कोणीच जाऊ शकत नाही आणि देवाने त्याची इच्छा बरोबर पूर्ण करून घेतलेली असते. सायली अर्जुनच्या हातानेच गुढी उभारलेली असते. आता सर्वजण घरी येतात. सायलीने छानपैकी पोळ्यांचा नैवेद्य केलेला असतो. सायली ही गुढीला आणि देवाला नैवेद्य दाखवते आणि सर्वांना जेवायला वाढते. आता प्रियाच्या पोटात दुखत असतं. प्रिया पटकन येऊन पहिलेच ताटावर बसते. तेव्हा सायली म्हणते, काय गं तुझ्या पोटात दुखत होतं ना, आणि आता तू लगेच पोळ्या खायला कशी काय बसलीस, तुला त्रास नाही होणार का? आता प्रिया रागाने सायलीकडे बघत असते. सायली म्हणते, खा खा, काही होणार नाही तुझ्या पोटाला, कारण तुझं पोट दुखतच नव्हतं, तू नाटक करत होतीस हे मला चांगलंच माहीत आहे. आता विमल सायलीला म्हणते, सायलीताई एक नंबरची नाटकी मुलगी आहे ही. तेव्हा सायली म्हणते, हो विमलताई मला माहीत नाही का ही अजून काय काय करू शकते. आता सायली सर्वांना जेवायला वाढत असते आणि प्रिया कधी न मिळाल्यासारखं असं पटापट जेवत असते, पटापट पोळ्या खात असते. तेव्हा पूर्णाजी कल्पना तिच्याकडे बघत राहतात. अश्विन म्हणतो, अगं प्रिया तुझ्या पोटात दुखत होतं ना आणि तू एवढी फटाफट जेवतेस, तुला काहीच होत नाहीये का पोटाला त्रास? तेव्हा प्रिया म्हणते, नाही आता काहीच होत नाहीये, माझं पोट दुखायचं थांबलं. तेव्हा अश्विन म्हणतो, वा चांगलं आहे तुझं पोट, मी एकही गोळी दिली नाही, औषध दिलं नाही, काही घेतलं नाही, तरी तुझं पोट दुखायचं थांबलं. तेव्हा आता पटकन अर्जुन म्हणतो, अरे सगळी नाटकं आहेत ही, कामं करायला नको ना म्हणून ही सगळी केलेली नाटकं आहेत. आता प्रियाला अर्जुनचा राग येतो. सायली म्हणते अर्जुनला, जाऊ दे ना, सणासुदीच्या दिवशी घरात भांडणं नको. आता प्रियाने गुढी पाडल्यामुळे पूर्णाजीला राग येतो आणि पूर्णाजी प्रियावर ओरडते आणि म्हणते, अगं तुला नीट गुढी उभारता येत नाही का? आता तू अपशकून केला असतास, नशीब सायलीने योग्य वेळी त्या गडूला पकडलं, जर गडू खाली पडला असता तर अपशकून झाला असता. तुला एवढं पण झेपत नाही, कशी गुढी उभारायची एवढं पण कळत नाही का? आता पूर्णाजी आणि कल्पना प्रियाला खूप काही बोलत असतात. प्रिया खाली मान घालून ऐकत असते आणि अश्विन सुद्धा काहीच बोलत नाही, कारण प्रियाची चुकी असते हे अश्विनला माहीत असतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.